मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण निर्दोष सोडण्यात आलेल्या आदेशाला आव्हान देण्यात आलेलं आहे. मृतांच्या नातेवाईकांची हायकोर्टामध्ये त्यांनी धाव घेत आव्हान याचिका दाखल केलेली आहे. प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल पुरोहित आणि इतर आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली होती. या विरोधात आव्हान याचिका दाखल करण्यात आली. या प्रकरणी 15 सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. परभणीच्या जिंतूरमध्ये बंजारा समाजाचं 5 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. बंजारा समाजाची ST प्रवर्गामध्ये नोंद सापडली आहे. बंजारा समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याची मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. उपोषणकर्ते विनोद आडे यांची प्रकृती ही खालावल्याचं कळत आहे. वाशिमच्या जांभरुण महाली गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक न आल्यानं संताप व्यक्त होतोय. विद्यार्थ्यांना घरी जायला सांगून शाळेला चक्क कुलूप ठोकण्यात आलंय. अनुपस्थित असलेल्या शिक्षकांवर कारवाई करण्याची मागणी आता पालकांनी केली आहे. पुणे सोलापूर महामार्गावर खासगी एजंट बनून वाहन चालकांना लुटणाऱ्या खंडणीखोरांना अटक करण्यात आली आहे. दमदाटीने 25,000ची लूट करणाऱ्या दोघांना यवत पोलिसांनी बेड्या ठोकल्या, तर अन्य दोघांचा शोध सुरू आहे. साताऱ्यात गणेशोत्सवानंतर संगम माहुली इथं कृष्णा नदीपात्र स्वच्छ करण्यात आलंय. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान RSS Mahuli ग्रामपंचायतीच्या तर्फे नालेसफाई करण्यात आलेली आहे. संगम माहुली घाट आणि छत्रपती शाहू महाराज समाधी परिसर स्वच्छ करण्यात आलाय. नंदुरबारच्या शहादा तहसील कार्यालयावर महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनने धडक मोर्चा काढलाय. जनसुरक्षा विधेयक तत्काळ रद्द करावं, नवीन कामगार कायदा रद्द करावा, श्रावणबाळ दिव्यांग आणि राष्ट्रीय अर्थसहाय्य योजनेची प्रलंबित रक्कम त्वरित अदा करावी अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. गुजरातमध्ये अनेक भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. या पावसामुळे बनास आणि साबरमती नद्यांना पूर आल्यानं पुराचं पाणी अनेक शहरांमध्ये शिरले. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. दिल्ली काठमांडू विमानसेवा रद्द करण्यात आली आहे. एअर इंडिया विमान कंपनीनं ही माहिती दिली आहे. काठमांडूमधील सध्याची परिस्थिती लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलाय. परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहोत असं एअर इंडियाच्या प्रवक्त्यांनी स्पष्ट केलं आहे. अलिबाग ते वडखळ रस्त्याच्या दुरवस्थेवरून पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झालेत. सर्वपक्षीय शिष्टमंडळानं पेणमधील कार्यालयामध्ये धडक दिली. कार्यकारी अभियंत्यांना चांगलंच धारेवर धरले. पावसाळा सुरू झाल्यापासून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले, त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. चंद्रपुरात राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर संप पुकारलाय. विविध 20 मागण्यांसाठी कर्मचारी संपावर गेलेत. राज्यातील 36,000 कर्मचारी संपावर गेलेले आहेत. समायोजन ही आंदोलकांची प्रमुख मागणी आहे. मागण्या मान्य होईपर्यंत संप रेटण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला.
सुरक्षा उपकरणांचं जोखीम पत्करून काम करणारे चतुर्थ श्रेणी कर्मचारी देखील कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांप्रमाणे सोयी सुविधा मिळवण्यास पात्र आहेत. यामध्ये कोणताही भेदभाव करता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निरीक्षण उच्च न्यायालयानं नोंदवलंय. तसंच संजय गांधी उद्यानातील वन विभागामध्ये वनमजूर म्हणून दीर्घकाळ सेवा देणाऱ्या 22 कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला. वस्तू आणि सेवा कर वस्तू अर्थात GST 2.0 येत्या 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. यामुळे भारतीय वाहन निर्मिती क्षेत्रातील सर्व आघाडीच्या कंपन्यांनी वाहनांच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणावर कपात केली आहे आणि त्यामुळे खरेदीदारांना मोठा फायदा होणार आहे. पुस्तकांच्या छपाईसाठी वापरल्या जाणाऱ्या कागदावरील GST मध्ये वाढ करण्यात आली आहे. कागदावरील GST 12% 18% करण्यात आले. त्यामुळे छपाई व्यावसायिकांची चिंता वाढली आहे. राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संप सलग 18व्या दिवशीही कायम आहे. याचा थेट व गंभीर परिणाम आरोग्य सेवेवर होत असून क्षयरोग निदान, पोषण पुनर्वसन केंद्र तसंच विशेष नवजात शिशु काळजी विभाग या महत्त्वाच्या सेवा ठप्प झालेल्या आहेत. राज्यामध्ये रुग्णसेवेची स्थिती गंभीर बनली असून याची जबाबदारी कुणाची हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. मुंबई गोवा महामार्गावर गुरांचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. मोकाट गुरांमुळे वाहतुकीला मोठी अडचण होत असून अनेक अपघात घडताना दिसत आहेत. राजापूर स्थानिकांनी पोलिसांना निवेदन देत यावर कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. धारावीमध्ये उंदरांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. पालिका प्रशासनाच्या अपुऱ्या सोयी असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. यावर ठोस उपाययोजना करण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे. सोलापूर रेल्वे स्थानकाबाहेर बेवारस बॅग सापडल्यामुळे मोठी खळबळ उडाली. रेल्वे स्थानकाबाहेर महात्मा गांधी पुतळ्याजवळ ही बेवारस बॅग आढळली आहे. बॉम्ब शोधक पथकाकडून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांना अज्ञाताचा फोन आल्यानंतर ही घटना उघडकीला आली आहे. लाखांदूर साकोली मार्गावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झालाय. बससमोर मेंढ्यांचा कळप आल्यानं त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालकाचं नियंत्रण सुटलं. बसचं नुकसान झालं असून प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. चांदवडच्या राहुड घाटामध्ये गॅस टँकरचा अपघात झाल्यानं गॅस गळती सुरू झाली. अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय. दरम्यान गॅस गळतीमुळे आजूबाजूच्या गावांना तसंच रस्त्यावरील ढाबा चालकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर वडगावजवळ दगडी कोसळून जाणाऱ्या दगडी कोळसा घेऊन जाणाऱ्या डंपरचा अपघात झालेला आहे. डंपर चालकाला डुलकी लागल्यानं गाडीवरील ताबा सुटून डंपर उलटला. या उलटलेल्या डंपरला पाठीमागून पिकअप गाडीची धडक दिल्यानं डंपर चालक व पिकअप चालक किरकोळ जखमी झाले.
आमदार रोहित पवारांनी राजकीय द्वेषापोटी मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंवर खोटे आरोप केलेत अशी टीका भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे. पंढरपूर अवैध उत्खनन प्रकरणावेळेला बावनकुळे मंत्री नव्हते, मात्र रोहित पवारांनी प्रसिद्धीसाठी आणि राजकीय द्वेषापोटी बावनकुळे यांच्यावर खोटे आरोप केलेत अशी टीका लोणीकर यांनी केली आहे. अकोला अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अद्यापही फरार आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी पीडित मुलीच्या नातेवाईकांची भेट घेतली. या प्रकरणातील आरोपी सराईत गुन्हेगार असल्यामुळे त्याला कठोर शिक्षा व्हावी यासाठी सातत्यानं पाठपुरावा करू असं मिटकरी यांनी स्पष्ट केलंय. सांगलीच्या मिरजमध्ये स्वाभिमानी आंबेडकरी संघटनेकडून आंदोलन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालून पवारांच्या करमाळा प्रकरणाचं समर्थन करण्यात आलंय. तसंच समस्त आंबेडकर समाज उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पाठीशी ठाम असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. नागपूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रसिद्ध केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर 116 हरकती आणि सूचनांवर सुनावणी होते. मनपाच्या सिव्हिल लाईन्स इथं प्रशासकीय इमारतीमध्ये ही सुनावणी होते. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी तहसील कार्यालयामध्ये जनता दरबाराचं आयोजन केलं. यावेळेला पहिल्याच दिवशी याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यात आलंय.
महोदयांनी शुक्रवारी याबाबत आमची सभा घेतली होती. आयुष्यमान भारत आम्ही दिव्यांगांना घरपोच याची धान्य पोहोच.
नाशिक महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचनेबाबत आलेल्या 91 हरकती आणि सूचनांवर आज सुनावणी होणार आहे. पाणीपुरवठा विभागाचे प्रधान सचिव आणि मनपा आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये ही सुनावणी होणार आहे. संभाजीनगर महापालिका प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावर 565 हरकती दाखल झालेल्या आहेत. त्यावर सुनावणी घेण्यासाठी शासनाने बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांची नियुक्ती केली आहे. उद्या या हरकतींवर सुनावणी होणार आहे. 12 सप्टेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेवरील हरकतींवर 11 व 12 सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर 5496 हरकती आलेल्या आहेत. महापालिकेच्या हद्दीमध्ये नुकतेच 32 गावांचा समावेश केल्यामुळे प्रभाग रचनेमध्ये मोठे बदल झाले. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय 2012 मध्ये घेण्यात आला असून आम्ही नवीन काही केलं नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजाचं काही काढलं नसून, काढून घेतलं नसून निर्णय घेण्या अगोदर मंत्री छगन भुजबळ यांच्याशी चर्चा केली असं शिंदेंनी म्हटलंय. नाशिक महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचनेच्या आराखड्यावर आजपासून सुनावणी सुरू झाली आहे. शिवसेना ठाकरे गटासह काही राजकीय पक्षांच्या नेत्यांनी प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती घेतलेल्या आहेत. या आठवड्यामध्ये पावसाची काहीशी विश्रांती असणार आहे. कोकणामध्ये पावसाची विश्रांती असण्याचा अंदाज असून पालघर, ठाणे, मुंबईमध्ये पावसाच्या मध्यम सरींची शक्यता आहे. 12 सप्टेंबर नंतर पावसाचा जोर पुन्हा वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यामध्ये घराच्या अंगणामध्ये भांडी घासणाऱ्या महिलेवर वाघाने हल्ला केलेला आहे. यामध्ये महिलेचा मृत्यू झाला आहे आणि यावेळेला महिलेच्या पतीनं वाघाशी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र वाघाने महिलेला सोडून पळ काढला. तोपर्यंत महिलेचा मृत्यू झाला होता. साताऱ्यातील पाटण तालुक्यामध्ये तारळे इथं भीमकुंती यात्रेच्या उत्साहामध्ये सांगता झालेली आहे. यावेळेला गुलालाची उधळण करत भीमकुंतीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये पावसानं हजेरी लावल्यानं श्रींच्या मूर्तींवर वरुण राजानं एक प्रकारे जलाभिषेक केला. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये हुतात्म्यांना मान्यवरांनी आदरांजली वाहिली आहे. वडूज इथल्या एका विराट मोर्चामध्ये 9 क्रांतीवीरांनी छातीवर गोळ्या झेलत देशासाठी प्राणांचे बलिदान दिलेत. या बलिदानाची आठवण म्हणून आज मान्यवरांनी आदरांजली वाहिली. जालन्यामध्ये सोशल मीडियावर खंजीर हातात घेऊन रील अपलोड करणं चांगलंच महागात पडलंय. शहरातील एकता चौकातून स्थानिक गुन्हे शाखेनं दोघांनाही बेड्या ठोकलेल्या आहेत. व्हिडिओसाठी वापरण्यात आलेला मोबाईल आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. पुण्यातील आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 6 आरोपींना 15 सप्टेंबरपर्यंत कोठडी सुनावली आहे. नांदेडमध्ये मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या महिलेविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शेतातील विजेच्या साहित्याची दुरुस्ती का करत नाही या कारणावरून महिलेनं कंत्राटदाराला फोन केला होता. फोनवर बोलताना महिलेनं मराठा समाज आणि आरक्षण हा विषय काढत आक्षेपार्ह विधान केलंय. या घटनेची माहिती मिळता मराठा समाजाला समजल्यानं मराठा बांधव आक्रमक झाले. एल्गार परिषद भीमा कोरेगाव प्रकरणातील आरोपी महेश राऊतच्या जामीन अर्जावर 15 सप्टेंबरला सुनावणी करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं घेतलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मिळूनही तुरुंगात ठेवण्याला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सध्या सुनावणी सुरू आहे. श्रीरामपूरमध्ये प्रतिबंधित गुटख्याविरोधात कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी आटपाडी परिसरातून तब्बल 2 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान आरोपी पोलिसांच्या हातून निसटून फरार झालेले आहेत. रत्नागिरीतील वाटत खंडाळा इथं तिहेरी खून प्रकरणातील 3 संशयितांच्या पोलीस कोठडीमध्ये न्यायालयानं 4 दिवसांची वाढ केली आहे. चौथ्या संशयिताची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे, तर तिघांना न्यायालयानं 11 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मुंबई लोकलच्या फर्स्ट क्लास डब्यामध्ये फुकट्यांची संख्या वाढली आहे. सध्या TC AC लोकलमध्ये तपासणी जास्त व्यस्त असल्यानं लोकलच्या फर्स्ट क्लासमध्ये TC फिरकत नाही आहेत आणि त्यामुळे अनेक प्रवासी हे विना तिकीट फर्स्ट क्लासमधून प्रवास करत असल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्हा कारागृह परिसरातील झाडांची कत्तल करण्यात आली आहे. या प्रकरणी कारागृह उपमहानिरीक्षकांनी कारागृहाला भेट दिली. 2 दिवसांपूर्वी कारागृह अधीक्षकांनी झाडांची छाटणी करण्याच्या नावाखाली मोठमोठ्या वृक्षांची कत्तल केली आहे. याच पार्श्वभूमीवर कारागृह उपमहानिरीक्षकांनी याचा आढावा घेतला आहे.
हर्सुल कारागृहामध्ये कैद्यांनी गोंधळ घातला. यार्डमध्ये गस्त घालताना 5 कैदी संशयास्पदरित्या एकत्र आढळले. यावेळी एका कैद्याकडे धारदार वस्तू सापडली. तपासणी केल्यानंतर ते आक्रमक झाले. तसंच तुरुंग अधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली. या घटनेमुळे कारागृहाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यामध्ये लीजवरील शासकीय जागेवरील वृक्षांची सरपंचाने कत्तल केली आहे. ही झाडं बेकायदेशीरपणे कत्तल करून सरपंचांनी विकण्याचा प्रयत्न केला. सरपंचांनी वनविभाग आणि परवानगी न घेता मनमर्जीने झाडं कापून विकली आहे. दरम्यान ग्रामस्थांनी कारवाईबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. भंडाऱ्यामध्ये एका शेतकऱ्यानं शेतात विविध पिकांची लागवड केली. यामध्ये 1.5 एकर शेतामध्ये पपईची लागवड करण्यात आली आहे. त्यासाठी त्याला 1 लाख रुपयांचा खर्च आला, तर यातून एकूण खर्च वगळता 10 लाखांचं उत्पन्न होण्याची अपेक्षा आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पीक पाहणी ॲपमध्ये पीक पेरा नोंदवताना शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. शेतकरी शेतामध्ये असतानाही ॲपवर शेत 300 मीटर दूर दाखवलं जात आहे. महसूल विभागानं चुकीचे नकाशे अपलोड केल्याचं समोर आलेलं आहे आणि या गोंधळामुळे हजारो शेतकऱ्यांचे पीक पेरा प्रलंबित राहिलेले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. पावसामुळे सोयाबीनचं पीक पिवळसर पडू लागलंय आणि त्यामुळे उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आधीच हवामानामुळे चिंतित असलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या आणखी वाढलेल्या आहेत. अमरावतीच्या वडनेर गंगाई इथल्या शेतकऱ्यांना रस्त्याच्या समस्येमुळे जीव मुठीत घेऊन वाहतूक करावी लागते आहे. चिखलामध्ये गेलेल्या रस्त्यामुळे मशागत करणंही कठीण झालंय. यामुळे लवकरात लवकर रस्त्याचं बांधकाम झालं पाहिजे, नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांनी दिला. लातूरच्या किल्लारी परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. तेरणा नदीला पूर आल्यानं शेतात जाण्याचा रस्ता बंद झालेला आहे. शेतात पाणी शिरल्यामुळे पिकं पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे नदीवर लवकरात लवकर पूल बांधण्याची मागणी केली जाते आहे. पूल न बांधल्यास 200 शेतकऱ्यांनी नदीत उडी मारण्याचा इशारा दिला आहे.
उगाच मंदिर बी गेले 10 लाख रुपये मंदिर.
मावळ तालुक्यातील दारुमरे गावातील एका शेतकऱ्यानं 20 गुंठे शेतामध्ये झेंडू फुलांची लागवड केली आहे. जून महिन्यात झेंडूच्या जम्बो कोलकाता वाणाची लागवड करण्यात आली आहे. कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली खतं आणि औषधांचं मार्गदर्शन घेऊन शेतकऱ्याला लाखो रुपयांचा आर्थिक फायदा झाला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे 1.25 लाख हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय.
जो हा मार येते की तो सगळे सब काम माहिती पण अभी उपेर भी पूर्ण खळी काम.
मात्र कृषी विभागाकडून अद्यापही बाधित पिकांचं सर्वेक्षण आणि पंचनामे पूर्ण झालेले नाही. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.